नमस्कार, आपण पाहत आहात I B N जनमत न्यूज. कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा. स्पर्धेतील स्पर्धकावर होणार बक्षिसांचा पाऊस. प्रत्येक स्पर्धकांना मिळणार हमखास बक्षीस. दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकावर यंदा बक्षिसांचा पाऊस पडणार आहे आणि स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धकाला हमखास आकर्षक बक्षीस मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी दिली. पर्यावरणपूरक गौरी गणपती, बेटी बचाओ बेटी पढाओ, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तिपीठ सजावट या स्पर्धेचे विषय असतील. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महिलांनी आपल्या घरातील गौरी गणपतीचे तीन फोटो आणि तीन मिनिटांचा व्हिडिओ एकोणनव्वद नव्याण्णव एकाहत्तर अडोतीस बहात्तर, ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच झिरो पाच चव्वेचाळीस आणि नव्वद बावीस सत्तेचाळीस ऐंशी अठ्ठावीस या क्रमांकावर पाठवणे आवश्यक आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास पाच स्पर्धकांना पाच आकर्षक पैठणी मिळणार आहेत, तर द्वितीय क्रमांकाच्या दहा विजेत्या स्पर्धकांना दहा मिक्सर मिळणार आहेत. तृतीय क्रमांकाच्या पंधरा महिला स्पर्धकांना पंधरा कुकर मिळणार आहेत. पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस विजेत्या स्पर्धकांना पंचवीस हॉटपॉट मिळणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच पूर्वी आपल्या घरातील गौरी गणपती सजावटीचे फोटो आणि व्हिडिओ वरील मोबाईल क्रमांकावर पाठवणे बंधनकारक राहील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला स्पर्धकांना आकर्षक बक्षीस मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांना स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी केले आहे.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.